बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवण, वेंगुर्ला व देवगड समुद्रात परप्रांतीय हायस्पीड ट्रॉलर्स व अनधिकृत पर्ससीन नौका यांचे अतिक्रमण सुरू असताना मत्स्य व्यवसाय विभागाकडून पुरेशी कारवाई होत नसल्याने स्थानिक मच्छीमार आक्रमक झालेत. पारंपरिक मच्छीमारांच्या शिष्टमंडळाने नुकतीच मालवण येथील सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयात धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. आजपर्यंत अनधिकृत मासेमारीवर केलेल्या कारवाईची माहिती द्यावी, मालवणसाठी मासेमारी परवाना अधिकारी नियुक्त करावा, तसेच परप्रांतीय पर्ससीन नौकांवर कारवाई व्हावी अशा विविध मागण्या यावेळी मच्छीमारांच्या शिष्टमंडळाने करत आज केवळ शांतपणे निवेदन देत आहोत, मात्र पर्ससीन नौकांवर कारवाई न झाल्यास मच्छीमारांच्या संतापाचा उद्रेक होईल असा इशारा यावेळी स्थानिक मच्छीमारांनी दिलाय.
आता आतापर्यंत सगळ्या केसेस नील झालेल्या आहेत.
नील झालेला आहे.
असं आहेत ना?
दोन दोन चोवीस झालं.
आता किती कालावधीत नील झाल्या ह्या?
ज्या जशी केसेस पडले तशा त्या- हे झालेले त्याच्यात.
हां.
साहेब, काय होतंय माहितीये आपल्याकडे आहेत ना.
नाही, ह्याच्यात नाही, ह्याच्यात तपास जर जरा एक मिनिट, एक मिनिट, आपण एकेकाने बोलूया.
नाही नाही, आमचं योग्य सर्व म्हणणं की
ह्याच्यात आता ड्रोनच्या केसेस आमच्या माहितीप्रमाणे आता कार्यालयात जी उपलब्ध माहिती आहे त्याच्यामध्ये एकही कोणतीही केस पेंडिंग नाही आहे.
पेंडिंग
हं.
हां, आणि जरी समजा पेंडिंग असेल आणि तुम्ही म्हणताय त्या सिरियली आल्या पाहिजेत. आता अं, जसं ज्यु ज्युरिडिक्शन सांगतं की आता समजा ह्यांच्यावर केस पडली, तुमच्यावर केस पडली, माझ्यावर केस पडली, त्या केस समजा मी समजा काहीतरी एक तुमचा आता तुम्ही आजारी आहात, तुम्ही त्या केसला हजर राहू शकला नाही, म्हणून त्या तुमच्या केस तशीच ठेवायची आणि
चालेल चालेल, पेंडिंग राहते.
पेंडिंग राहते. ऐकून घ्या, ऐकून घ्या, पेंडिंग एक केस पेंडिंग राहते कारण तो हजरच समोरची पार्टी हजर झा- झाली नाही, उपस्थित राहिली नाही, म्हणून साठी दुसऱ्याला पुढच्या पुढच्या केसेस आणला जातो पटलावरती आणि त्याच्यामुळं त्याची हिअरिंग होते.
हं. हां. हां. हो, बरोबर.
तुम्हाला डेट दिली जाते, ती डेट परत परत अ, पडते, तुम्ही जोपर्यंत हजर होत नाही तोपर्यंत. अशी अ, शासकीय कार्यालय कोणतं थांबू शकत नाही, पहिली गोष्ट. त्यामुळं त्या केस ज्या ज्या पा पाठी राहतात त्या पा- पाठी राहतात, ज्या पुढे येतात त्या पटकन सॉर्ट होऊन त्याचं काय फाईन असेल, काय असेल, त्याच्यावर कारवाई असेल, जी काय असेल ते त्याची जजमेंट दिली जाते आणि सॉर्ट होऊन जाते ती केस. अशा प्रकारे आमच्याकडे निर्णय लागतात.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.